दापोलीजवळील उगवतवाडी येथे निलेश दत्ताराम बाकर हा आपली पत्नी नेहा आणि दोन मुलासह राहायला होता. त्याची घरची परिस्थिती तशी बेताचीच असल्याने तो मिळेल ते काम करून आपला उदरनिर्वाह करत होता. त्याची पत्नी एका लॉजवर काम करायची. परिस्थिती गरिबीची असल्याने काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. या परिस्थितीमुळे त्यांची चांगलीच ओढाताण होत होती. यातून सुटका करण्यासाठी कमाई वाढवून व बचत करून काहीतरी करणे आवश्यक होते. पण निलेशला दारू पिण्याचे व्यसन लागले. दारूच्या नशेत त्याला सगळ्याचा विसर पडत होता. नेहमी चिंतेत राहण्यापेक्षा त्याला दारूच्या धुंदीतच राहण्याचा नाद लागला. परिणामी कामाकडे त्याचे दुर्लक्ष होऊ लागले. तो कायम दारूच्या नशेत राहत असल्यामुळे त्याचे संसाराकडे व बायको मुलांकडे लक्ष नव्हते. हाताला कामही मिळत नव्हते. मनात आले तर तो कामाला जात असल्याने त्याच्याकडे बहुतेकदा पैसे नसायचे. मग दारू पिण्याची हुकी आली की तो पत्नी नेहाकडून पैसे घेत होता. तिने पैसे दिले नाही तर तो तिला मारहाण करत होता. त्याच्या या सवयींमुळे घरात नेहमी नवरा बायकोची भांडणे होत होती. या भांडणाला नेहा कंटाळली होती. तिला तिचा पती समजूनही घेत नव्हता आणि काळजीही करत नव्हता. तिच्या सुखाचा विचार करत नव्हता. त्यामुळे ती एकाकी पडली होती. तिलाही कोणीतरी आधार देणारं व प्रेम करणारं असावं असं वाटत होतं. याच दरम्यान तिची ओळख लॉजवर काम करत असताना मंगेश चिंचघरकर या तरुणाशी झाली. तो तिच्याशी आपुलकीने बोलत होता. हळूहळू दोघांतील ओळख वाढत गेली. ती त्याला मनातले सारे सांगू लागली. तो तिला जवळचा वाटू लागला. तोही तिच्यावर फिदा झाला होता. तिच्याशी जवळीक करण्याची कोणतीच संधी तो सोडत नव्हता. या मोहात ती वाहत गेली. पतीच्या दुर्लक्षाने निराश असलेल्या नेहाला मंगेशमुळे एक आधार मिळाला आणि तिचा पाय घसरला. मंगेश हा तिच्या जीवनात आल्याने ती नवरा निलेशकडे लक्ष देत नव्हती. तो दारू पिऊन भांडण करू लागला की नेहा त्याला प्रत्युत्तर देऊ लागली होती. त्यामुळे त्यांचे भांडण विकोपाला जात होते. अलीकडच्या काही महिन्यात त्याला आपल्या पत्नीचे बाहेर कुठल्यातरी परपुरुषाबरोबर संबंध आहेत याची माहिती मिळाल्याने त्याच्या रागाचा पारा वर चढत होता. आपली पत्नी कामाला जाते असे सांगून प्रियकराला भेटायला जाते, त्याच्याबरोबर मज्जा मारते हे त्याला समजले होते. तो तिच्यावर बारकाईने लक्ष ठेवून होता. एकदा दोनदा ती ज्या लॉजवर काम करत होती तिथे त्याने तिला मंगेश याच्याबरोबर हसत खिदळत असताना पाहिले होते.
ती त्याच्याबरोबर जास्त लगट करत बोलत असल्याचे बघून तो तिच्यावर ओरडलाही होता. परंतु त्याच्या ओरडण्याचा तिच्यावर काहीच परिणाम झाला नाही. उलट ती नवऱ्यासमोर जास्तच त्याच्याशी सलगीने बोलत होती. याचा अर्थ काय ते निलेशने चांगलेच ओळखले होते. तो काम करत नसल्याने ती त्याला जास्त भाव देत नव्हती. तिची प्रत्येक गरज प्रियकर मंगेश पूर्ण करत होता. त्यामुळे तिने नवरा निलेश याच्यापासून दूर राहण्यास सुरुवात केली. या प्रकाराने निलेश पार वैतागून गेला. दुसरीकडे त्याची चर्चाही उगवतवाडी येथील लोकांमध्ये होऊ लागली. नेहाचे मंगेशबरोबरचे प्रेमसंबंध हे जवळपास सगळ्यांना माहीत होते. त्यामुळे निलेशची अब्रू इज्जत गेलेली होती. तो पूर्णतः दारूच्या अधीन झाला होता. सकाळपासून रात्रीपर्यंत तो फक्त दारूच्या नशेतच राहत होता. याच संधीचा फायदा घेत नेहाने एका रात्री प्रियकर मंगेशला आपल्या घरी बोलवून घेतले. निलेश दारूच्या नशेत तर्र होऊन झोपला होता. मध्यरात्री 1 ते 3च्या दरम्यान त्याला जाग आल्यावर आतील रूममधून त्याला आवाज येऊ लागला. त्या आवाजाच्या दिशेने जात त्याने दरवाजा उघडून पाहिले असता नेहा आणि तिचा प्रियकर मंगेश हे दोघे नको त्या अवस्थेत बेडवर पडलेले होते. दोघांनाही नग्नावस्थेत बघून निलेशचे डोके सटकले. आपल्या बायकोला दुसऱ्या परपुरुषासोबत आपल्याच घरात त्या अवस्थेत बघून तो ओरडतच आत गेला. त्या दोघांनी कसेबसे आपले कपडे सावरले. चिडलेला निलेश हा मंगेश याला मारायला गेला तेव्हा नेहाने त्याला घराबाहेर पळून जाण्यास मदत केली. त्यावेळी रागाच्या भरात असणाऱ्या निलेशने नेहाला बेदम मारहाण केली. नवऱ्याला ती रंगेहात सापडली तरी तिने आपल्या प्रियकराचा नाद सोडला नव्हता. त्याच्याबरोबरचे संबंध तिने चालूच ठेवले होते. निलेशने तिला कामावर जाऊ नकोस म्हणून सांगितले, पण ती हटून कामाला जातच राहिली. कामाला गेले तरच प्रियकर तिला भेटत असे. हल्ली निलेशने तिला भांडणात एकतर तू मला सोड किंवा तुझ्या प्रियकराला सोड म्हणून सांगितले होते. परंतु तिला नवऱ्यापेक्षा प्रियकरच हवा होता. आपल्या प्रेमसंबंधात नवरा निलेश याचा अडसर तिला वाटू लागला होता. तिला प्रियकर मंगेशसोबतच राहायचे होते म्हणून तिने मंगेशला सांगितले की आपल्या मार्गातील निलेशला साफ कर, त्याला बाजूला कर, नाहीतर त्याला मारून टाक. मलाही त्याचा खूप कंटाळा आला आहे. नेहासाठी मंगेश काहीही करण्यास तयार होता. तो निलेशला कायमचे संपवण्यास तयार झाला. तेव्हा नेहाने मंगेशला सांगितले की त्याला भरपूर दारू पाज आणि दारूच्या नशेत त्याला मारून टाक आणि त्या रात्री माझ्यासोबत मजा मारण्यासाठी ये.
तिने असे सांगितल्याप्रमाणे दिनांक 13 जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास मंगेशने निलेशला फोन केला. आपल्या प्रकरणातून मार्ग काढूया असे सांगत त्याला बाहेर बोलावून घेतले. त्याला आपल्या चारचाकी गाडीत बसवून हर्णे बायपासला नेले. त्यावेळी मंगेशने त्याला भरपूर दारू पाजली. आपणही दारूच्या नशेत आहोत असे त्याला दाखवले. नेहाचा विषय काढून मंगेशने तू नेहाला मारहाण का करतोस अशी विचारणा केली. ती माझी बायको आहे असे उत्तर निलेशने दिले. तुझी बायको आहे पण ती माझी कोण आहे हे तुला माहीत आहे का अशी विचारणा करत मंगेशने तिच्याविषयी अश्लील टिप्पणी केली. त्यावर निलेश चिडला आणि गाडीतच त्या दोघांची बाचाबाची सुरू झाली. दारूच्या नशेत असणाऱ्या निलेशच्या गळ्याभोवती त्याने दोरीचा फास टाकला आणि तो जोरात आवळला. त्याला त्याने ओरडण्याचीही संधी दिली नाही. त्याचा श्वास गुदमरला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्याचा आपल्या हातून खून झाला आहे हे लक्षात येताच मंगेशने त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा विचार केला. त्याचा मृतदेह आपल्या गाडीत तसाच ठेवून तो बायपासने पालगड पाटीलवाडी रस्त्याने आला. त्याला वाटेत एक विहीर आहे हे माहीत होते. त्या विहिरीजवळ तो आला आणि त्याने निलेशच्या मृतदेहाला गाडीतीलच लोखंडी पाटा बांधला, जेणेकरून त्याचा मृतदेह विहिरीच्या तळाशी जावा आणि या खुनाचा कोणालाही थांगपत्ता लागू नये. त्यानंतर त्याने अंधाराचा फायदा घेत निलेशचा मृतदेह एक गाडीतील लोखंडी पाटा बांधून विहिरीमध्ये फेकून दिला. त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावल्यावर तो नेहाच्या घरी गेला. तिच्याबरोबर रात्र काढून तो पहाटे तेथून निघून गेला. जाताना त्याने नेहाला तुझा पती बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दे असे सांगितले. त्यानंतर 14 जानेवारी रोजी संध्याकाळी नेहाने दापोली पोलीस स्टेशन गाठले. आपला नवरा निलेश बाकर हा दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी कामाला जातो असे सांगून घरातून निघून गेला आणि तो अद्यापही बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. तिच्या तक्रारीनुसार निलेश बाकर याचा शोध पोलीस घेत होते. त्याचवेळी त्याचा मृतदेह पालगड पाटीलवाडी येथील एका विहिरीत तरंगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून ग्रामस्थांच्या मदतीने निलेशचा मृतदेह बाहेर काढला. त्याच्या मृतदेहाला लोखंडी पाटा बांधल्याचे आणि त्याच्या गळ्यावर आवळल्याच्या खुणा दिसत असल्याने पोलिसांना संशय आला. पोलिसांनी लगेचच या घटनेची माहिती त्याची पत्नी नेहा आणि त्याच्या घरच्या लोकांना दिली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी दापोली येथील सरकारी रुग्णालयात पाठवून दिला.
या घटनेची माहिती मयत निलेश याचा भाऊ दिनेश बाकर याच्याकडून घेतली असता त्याने पोलिसांना सांगितले की त्याची भाऊजाई नेहा हिचे मंगेश चिंचघरकर याच्याशी विवाहबाह्य संबंध असून त्या दोघांनीच आपल्या भावाचा घात केला असावा अशी शंका व्यक्त केली. त्यानुसार पोलिसांनी संशयावरून नेहाला ताब्यात घेतले आणि पुढील चौकशी सुरू केली. सुरुवातीला नेहा उडवाउडवीचे उत्तरं देत होती. पोलिसांना तिने घटनेच्या दिवशी आपण घरात नव्हतो तर कामावर गेलो होतो असे सांगितले. तिने कामावर गेलेली वेळ आणि लॉजवरून घरी येतानाची वेळ यातील वेळ ही पोलिसांना खटकत होती. तसेच मयत निलेश हा दारू पिऊन आपल्याला मारहाण करत होता, यामुळे तो कधी घरी येतो आणि कधी घरातून जातो याची आपण चौकशी करत नसल्याचे तिने पोलिसांना सांगितले. अखेर महिला पोलिसांकरवी तिला पोलिसी इंगा दाखवल्यावर तिने तिचा गुन्हा कबूल करत आपणच आपल्या प्रियकराला सांगून नवरा निलेशला मारून टाकल्याची कबुली दिली. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी मंगेश चिंचघरकर यालाही ताब्यात घेतले. त्यानेही गुन्हा कबूल करत नेहासोबतचे विवाहबाह्य संबंध मान्य केले. दिनेश बाकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी निलेश दत्ताराम बाकर याचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी नेहा निलेश बाकर, तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर या दोघांविरोधात काही गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली. पोलीस कोठडीदरम्यान पोलिसांनी मंगेश चिंचघरकर याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली चारचाकी गाडी आणि दोरी देखील जप्त केली. मित्रांनो, रक्तखेळाच्या या भागामध्ये आपण या ठिकाणीच थांबत आहोत.